चला तर मंडळी, आज आपण बनवूया चाट. चाट म्हटलं की सर्वांनाच आवडते आणि एकदम आपल्याला आठवण येते की चला तर काहीतरी आपण असं चटपट मजेदार खायचं. चौपाटी म्हटलं की चाट, पाणीपुरी, हेच भेलपुरी खायची इच्छा राहतेच. तर घरीच आपण एकदम टेस्टी, हलका फुलका, चटपटा आणि मजेदार रेसिपी बनवून तयार करू शकतो. असा आजची आपली दही चाट बनणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवणार, एकदम टेस्टी, कुरकुरी आणि खस्तीसुद्धा. तर संडे हो क्या ऑफ टाईम हो, कधीही भूक जरी लागली तर हा नाश्ता एकदम परफेक्ट आहे आणि सगळ्यांनाच आवडणारा आहे, नाही कोणी म्हणू शकत नाही. तर चला आज आपण मस्त हेल्दी चाट बनवून तयार करू घरीच. तर काय काय लागणार हे सुद्धा तुम्हाला दाखवणार या रेसिपीमध्ये. तर तुम्ही हे रेसिपी एंडपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर please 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 like share subscribe करणं बिलकुल विसरू नका. तसेच माझ्या रेसिपीला जास्तीत जास्त मंडळी सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला सर्वात आधी घ्यायचं आहे आपल्याला एक मोठंसं भांडं, त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला गव्हाचं पीठ. आता तुम्ही मैदा जरी वापरला तर काहीच हरकत नाही. इथं फक्त 2 टीस्पून बारीकवाली सुजी घालायची, म्हणजे एकदम खस्ता होणार. आपण मैद्याचा वापर करतोच, पण आज मैद्याचा करणार नाही वापर. तर इथं आपण चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडीशी अजवाईन घालायची, त्याच्यामुळं खूप छान असा चाटमध्ये आपल्याला स्वाद खायला मिळतो. तर तुम्ही पूर्ण मैद्यामध्ये किंवा गव्हाच्या पिठामध्ये सुद्धा पापडी बनवून तयार करू शकता. कडकडीत इथं मी 2 टीस्पून इथं तूप तयार केलेलं आहे आणि थंड करून घेतलेलं आहे. तर आता मोयांसाठी आपण तूप घातलेलं आहे, तुम्ही ऑइलसुद्धा घालू शकता. आणि चांगला एक जीव फिरून घ्यायचं, म्हणजे सगळ्या पिठाला इथं तूप लावून घ्यायचं, म्हणजे कुरकुरीत आणि एकदम खस्ता चाट बनणार. तर बघू शकता 1 ते 1.5 मिनटं लागतात. तर आता आपण इथं कापून घ्यायचं, थोडासा कोथिंबीर ते घालून घ्यायचं, त्याच्यामुळं पपडी जी आहे दिसायला सुंदर तर दिसतेच, पण खायला खूप टेस्टी लागतात. तर आपण पिठामध्येच मळून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला इथं घट्ट गोळा लावून तयार करायचा. जास्त वेळही लागत नाही आणि हा फटाफट बनवून आपण इन्स्टंट हे चाट बनवून तयार करू शकतो. तर ऑफ टाईममध्ये काही ना काहीतरी खायची इच्छा असतेच, तर घरीच आपण हे पोटभर चाट बनवून तयार करू शकता. तर बोलता बोलता गोळासुद्धा इथं आपण मळून घेतलेला आहे आणि चांगला इथं टाईट गोळा आपण लावून घेतलेला आहे. आता फक्त 2 ते 3 मिनटं इथं आपण ठेवलेलं होतं. चांगली सुजीसुद्धा फुलल्या गेलेली आहे. आता छोटे छोटे बॉल्स इथं आपण तोडून घ्यायचे, म्हणजे आपल्याला पपडी एकदम पातळ हवी, त्याच्यामुळं आपण जास्त मोठा गोळा घ्यायचा नाही. आता जेवढी पातळ घेतली तेवढीच आपली पापडीसुद्धा मस्त अशी खुसखुशीत तयार होतात. तर मी एक गोळा घेतला आणि चांगली आता इथे मी इथं घेतलेला आहे पोलपाट. आता भरून जेवढी पोळी लाटल्या जाणार तेवढी मी लाटीवर इथं लाटून घेणार, म्हणजे पातळच आपल्याला हवी.
पोळी जशी बनवतो त्याच्यापेक्षा आपल्याला पातळ हवी, म्हणजे हात खालचा आपल्याला दिसला पाहिजे तेवढी पातळ करून घ्यायची. आता कटर कोणतंही घेऊ शकता किंवा ग्लास किंवा वाटी, कप, जे तुम्हाला घरामध्ये सोपं वाटेल. जास्त मोठी नको, जास्त लहानसुद्धा नको. म्हणजे आपल्याला इथे पापडी जी आहे याच्यावर आपल्याला सगळ्या भाज्या आणि सगळे मसाले आले पाहिजेत, एवढीच पापडी आपल्याला मोठी घ्यायची. तर मी एक झाकण घेतलेलं होतं मसाल्याचे, त्यांनी मस्त कट केलेली आहे. पाहू शकता छान मस्त पापडी तयार होतात. तर बघू शकता, तर इथे तुम्ही काटा चम्मचनी इथे डॅश डॅश करून म्हणजे फुगणार नाही याची काळजी घ्यायची, किंवा चाकूने इथे छेद केले तरी चालेल. अशाच पद्धतीने सर्व इथं आपल्याला पापडी तयार करून घ्यायची आणि फुगणार नाही याची काळजीसुद्धा घ्यायची, जास्त वेळ लागणार नाही. पाहू शकता मी मसाल्याचं जे झाकण घेतलं त्यांनीच मी इथं कट करून तयार केलेले आहेत आणि एकदम पातळ इथं आपल्याला पापडी तयार करायची. तर पाहू शकता खूप सारे इथं पापडी तयार झालेली आहे. साईडलाच ऑइल गरमसुद्धा करून घ्यायचं, फटाफट आपल्याला इथं फ्रायसुद्धा करून घ्यायची. आता फ्राय कशी करायची सगळ्यांनाच माहीत आहे, पण आपल्याला इथं मीडियम गॅसवर एकदम खस्ता जर आपल्याला इथं फ्राय करायची असली तर मीडियम गॅसवरच करा, म्हणजे वेळ जरी 5-6 मिनिटाचा लागेल तरी चालेल, काही वेळ हरकत नाही, कारण की आपल्याला एकदम खस्ता इथं पुरी तयार करायची आहे आणि फुगणारसुद्धा नाही, कारण की आपण इथे प्रिक केलेले आहे त्याच्यामुळं फुगणार नाही आणि एकदम खस्ता तयार होणार. ही पापडी तुम्ही एकदम थंडी करून कॅरी बॅगमध्ये भरूनसुद्धा ठेवू शकता, म्हणजे 8 दिवस तरी कमीत कमी ही तुम्ही वर जरी ठेवले तरी पापडी खराब होणार नाही, कारण की आपण इथं गव्हाच्या पिठापासून ही पापडी तयार केलेली आहे आणि खस्तासुद्धा आहे, त्याच्यामुळं तुम्ही हे 2-3 दिवस तरी एन्जॉय करू शकता. अशा पापड्या तयार होतात. तर हे खीरसोबतसुद्धा बरेचसे लोकं खातात. तर आपण आज चाट इथं बनवणार आहे, त्याच्यासाठी आपण इथं पापडी तयार केलेली आहे. तर पाहू शकता मी झूम करूनसुद्धा तुम्हाला दाखवलेली आहे, पुन्हा तुम्हाला दाखवते. थोडी गरम आहे त्याच्यामुळं मी हात लावू शकत नाही. तर हा बघा एकदम खस्ता इथं आपली हे पपडी तयार होते आणि जास्त मोठी नाही आणि जास्त लहानसुद्धा नाही. एकदम खस्ता बनवायची असली की आपल्याला थोडंसं मोयन घालणं जरुरीच आहे. तर अशा पद्धतीने पपडी तयार करा, पटापट होतात. 10 ते 12 मिनिटांमध्ये खूप साऱ्या इथं पपडी तयार आपण करू शकतो. तर असे बोलता बोलता 2 ते 3 बॅच झालेले आहे आणि पापडीसुद्धा तुम्ही बघू शकता छान एकसारखा कलर आलेला आहे. एकसारखा कलर येण्यासाठी तुम्ही मधामध्ये इथे हलवू शकता, कारण की एकसारखा कलर येतो. तर चला आता अशाच पद्धतीने सगळे मी फ्राय केलेले आहे. एका प्लेटमध्ये जेवढी पापडी बसली तेवढी मी इथं काढून घेतली आहे, बाकीची मी ठेवून दिलेली आहे. आणि चटण्या हे होममेडच तयार केलेले आहे. इथे दही घेतलेली आहे, काही भाज्या घेतलेल्या आहे. तर बघू शकता जेवढ्या भाज्या जेवढे तुम्ही घेसाल तेवढा चाट इथं जबरदस्त बनतो, एकदम रेस्टॉरंटसारखा. इथं कोथिंबीर घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे, सिमला मिर्च घेतलेली आहे. इथे मी खूप साऱ्या मी एक एक तुम्हाला दाखवतेच. तर आता आपल्याला सर्वात आधी इथं चाट बनवायची आहे. तर मी एका प्लेटमध्ये 4 पापडी इथं ॲड करणार आहे. जशी आपल्याला ढाब्यावर किंवा रेस्टॉरंटमध्ये किंवा चौपाटीवर मिळते तशीच मी तुम्हाला दाखवत आहे. सर्वात आधी आपण इथं उकळलेला बटाटा ॲड करून घ्यायचा, कद्दूकस करून घेतलेला आहे मी. बरेचसे टिक्यासुद्धा बनवून तयार करतात, पण आपण इथं चाट बनवणार आहे तर सगळे चाटसारखेच पदार्थ इथे या टाकणार. तर इथं मी कांदा घातलेला आहे, थोडासा सिमला मिरची घातलेली आहे, थोडीशी इथं कोथिंबीर घालायचं, कसलेलं गाजर घालून घ्यायचं. तर पाहू शकता जेवढ्या तुम्ही भाज्या घालसाल तेवढ्या हेल्दीच आहे शरीरासाठी. आणि असा एकदम टेस्टी जर आपण चाट बनवला की सगळे आवडून खातात. तर हिरवी चटणी ॲड करून घ्यायची. इथे चटणी जे आहे तुम्हाला जर पाहायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हे मी कमीत कमी 4 ते 5 दिवस टिकून ठेवते चटण्या आणि कधीही एनीटाईम आपल्याला स्नॅक्स वगैरे किंवा नाश्त्यामध्ये पराठे वगैरे असले की हे आपल्याला कामात पडते. तर इथं बारीकवाली सेव घालायची, दही घातलेली आहे पाहू शकता तुम्ही. थोडेसे इथं सुके मसाले घालायचे, चाट मसाला घालायचा, आमचूर पावडर घालायचं, थोडंसं लाल तिखट घालून घ्यायचं, चवीनुसार मीठ घालायचं, म्हणजे एकदम टेस्टी बनवून घ्यायची आपल्याला ही चाट. तर पाहू शकता मी इथं बीट घेतलेलं आहे, ते सुद्धा कद्दूकस करून घेतलेलं आहे. बऱ्याचशा लोकांना बीट आवडत नाही, पण अशा पद्धतीने जर तुम्ही खाल्ला ना तर तुम्हाला माहीतसुद्धा पडणार नाही. तर मी पुन्हा इथे दही ॲड केलेली आहे, हिरवी चटणी ॲड केलेली आहे. तर बघू शकता आपली जबरदस्त इथं चाट बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला झूम करून दाखवते, बघू शकता तुम्ही. छान टेस्टी, एकदम तोंडाला पाणी आलं असेल तुमच्या, एकदम चटपटी मजेदार आणि क्रिस्पी खस्ता इथं आपण दही चाट बनवून तयार केलेली आहे. अशी मार्केटमध्ये सुद्धा तुम्ही जर खायला गेला चौपाटीवर तर मिळणार नाही, कारण की आपण हेल्दी बनवतो, काहीच मिसळ करत नाही. त्याच्यामुळं आपली जे घरची चाट राहते एकदम अप्रतिम राहतात. तर बघू शकता तुम्ही एकदम खस्ता आपली ही चाट प्लेट तयार झालेली आहे. खूप सारे इथं आपण भाज्यासुद्धा घातलेल्या आहे आणि अशाच पद्धतीने तुम्ही भाज्या घाला, इथे मसाले घाला आणि घरीच चाट बनवून तयार करा. तर कशी वाटली आजची चाट मसाल्याची रेसिपी नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. थोडीशी माझी रेसिपी आवडली असेल तर please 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 like share subscribe करणं विसरू नका. जास्तीत जास्त मंडळी तुमचा सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त रेसिपीला शेअर करा. तर भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.